मित्रांनो, हां, मला कबूल आहे की मीच असं विधान तुमच्यासमोर केलेलं आहे की निवडणूकपूर्व जे सर्व्हे होतात ते मॅनेज करता येतात. पैसे दिले की हल्ली कोणीही मॅनेज होतो, त्यामुळे ते मॅनेज करता येतात. महाआघाडीचे लोक करू शकतात, इंडिया आघाडीचे लोक करू शकतात, भाजपचे तर करतातच. आपण बघतोच आहोत की पंधरा ते पंचवीस हजार कोटी रुपये एका चॅनलकरता पण ते इन्व्हेस्ट करू शकतात कोणाच्या तरी माध्यमातून, पाहिलं ना आपण. तर त्यामुळे भाजपचंच गोष्ट बोललो मी की एका चॅनलला खूप त्रास दिला होता महाआघाडीच्या काळात, त्याला उभं करण्याकरता पंचवीस हजार कोटी रुपये एका उद्योगपतीने घातले. आणखीन एक चॅनल त्यांनी विकत पण घेतला, नवीन घेतला, सुरू केला, तसंच एक विकत पण घेतला. तर ठीक आहे, सगळ्यांची क्षमता आहे, पण आत्ता मीडियाचे जे सर्व्हे येत आहेत ते एकामागून एक, महाराष्ट्रापुरतं बोलतोय मी, मी हे गृहीत धरलं की हरियाणामध्ये काँग्रेस येणार आणि जम्मू काश्मीरमध्ये कुणाचंच एकाचं बहुमत नसणार, पण दहशतवादी दहा पंधरा निवडून येणार आणि ते निर्णायक भूमिका घेणार. आणि कदाचित मला एक शक्यता अशी वाटते की अशा परिस्थितीत दहशतवाद्यांच्या हातात सत्ता जाऊ नये म्हणून ज्यांच्यावर आता टीकेची झोड उठवत आहे भाजप, त्यांनाच मेहबूबा मुफ्तीबरोबर जसे गेल्या वेळेला गेले किंवा या उमर अब्दुल्ला याच्याबरोबर जावं लागेल. आणि मला त्यात काही गैर वाटत नाही. डायरेक्ट दहशतवाद्यांच्या ह्याच्याखालचं सरकार काश्मीरमध्ये येण्यापेक्षा मेहबूबा मुफ्ती किंवा फारुख अब्दुल्ला, काँग्रेसवाले ते येत नाहीत, त्यांच्याबरोबर गेलात तरी हरकत नाही. उमर अब्दुल्ला आता जाऊ दे, तो विषय नाही. आज आपला विषय की महाआघाडीवर महाआघाडी महायुतीवर भारी का पडते? ते एकतर हे सगळे सर्व्हे इंडिकेट करतायत की महाआघाडी भारी पडते. आणि साधारणतः जर कौल आता पाहिला तुम्ही तर सारांशाने असं दिसतंय की एकशे साठपर्यंत तर जातेच आहे महाआघाडी, एकशे साठ. आणि अर्थातच हे एकशे वीसच्या मागे पुढे तिघं मिळून, शिंदे, अजितदादा आणि हे, त्यातल्या शिं अजितदादांच्या बाबतीत तर आता इतकं वातावरण तापलं आहे, तुम्हाला काय सांगू. भाजप नेत्यांशी तुम्ही वैयक्तिक बोला, तुमचे मित्र असतील त्यांना, ते म्हणतात की अजितदादा आधी जातात का नंतर जातात एवढाच फक्त प्रश्न आहे. आमच्या साठ जागा बळकवायच्या, त्या पाडायच्या, आपल्या पाच दहा काय खास आहेत ते निवडून आणायच्या आणि शरद पवारांच्या ह्याच्यात विलीन व्हायचं परत, आपल्या सगळं झेंडा दांडा सगळं गोंडा सगळं घेऊन. हे ठरलेलं आहे. गेल्या वेळेला राष्ट्रपती राजवट उठवण्याकरता अजितदादा शरद पवारांच्या सांगण्यावरून आले, ऐंशी तासामध्ये फडणवीसांचं आयुष्याचं दिवाळं काढून गेले.
कायमचा बट्टा लागून गेले आणि इतके मूर्ख आहेत भाजपचे नेते की शरद पवारांच्या डावाला फसले. काय करतो ते दिल्लीतल्या चाणक्य, असा प्रश्न उभा राहिला ना आपल्यासमोर, नाही का राहिला. तर आता महाआघाडीच्या संदर्भामध्ये मी अभ्यास करतो आणि तुम्हाला माहिती आहे माझे मित्र आहेत सगळीकडे. मी बोलताना थोडंसं फडणवीसांना झुकतं माप देतो, शिंदेंच्या बाबत तर खूपच प्रेमाने आणि आस्थेने, आत्मीयतेने, आपुलकीने बोलतो, कारण खरोखरच माझे ते खास मित्र आहेत, त्यांचाही मी खास मित्र आहे. आता ते मी सांगणं वेगळं आणि त्यांनी कुणाला सांगणं असं वेगळं, पण ते सांगतात. इव्हन परवा आमचा श्यामगिरी गेला होता फडणवीसांच्याकडे गणपती करता मला वाटतं, तर त्यांनी असं त्यांना कार्ड दिलं, कारण गा गिरी काय त्यांना माहिती नव्हतं, तर कार्ड दिलं तर गिरीने काय केलं की त्याच्या व्हिजिटिंग कार्डवर माझाही फोटो छापला आहे. ठीक आहे, त्याचा मुद्दा भारत कामध्ये मी असतोच, त्यामुळे फोटो छापला, ठीक आहे. तर त्यांनी दिसतो कोणीतरी त्यांच्याबरोबर होता, त्यांनी सांगितलं की हे श्यामगिरी आणि एक चॅनल चालवतात यूट्यूब, आणि यांनी लगेच असं कार्ड दिलं, ते फोटो येतात. फडणवीसांनी फोटो पाहिला त्याच्यामध्ये, म्हणाले अच्छा अच्छा अनिलजी, ते माझे मित्र आहेत. कुणाला म्हणाले ते? गिरीला म्हणाले ते माझे मित्र आहेत. हा त्यांचा हिंदी चॅनल मी पा अच्छा तो तुमचा आहे का, त्यांचा हिंदी चॅनल बघतो मी कधी कधी, ठोकून ठोकत असतात ते, चालू असतात त्यांच्या चौफेर काय चौकार षटकार चालू असतात त्यांचे, मी पाहतो कधी कधी त्यांचा, तेही मला पाठवतात, पण बघतो मी ज्या वेळेला मला लोक सांगतात की हा बघा मुद्दाम तुम्ही, त्यावेळेला मी बघतो. तो गिरीच उलटा पडला, तो म्हणाला की वो मेरे बारे में कुछ बोले ही नहीं, तुम्हारे बारे में बोलते रहे फिर. असं आपले फडणवीस पण मित्र आहेत, पण तरी देखील कसं आहे ना की शेवटी काय होतं की त्या लोकसभेच्या वेळेला मी पण मानसिक दडपणाखाली होतो की मोदी आले पाहिजेत असं मला मनापासून वाटत होतं. चारशे पार नको जायला त्यांनी, पण सव्वा तीनशे साडेतीनशेपर्यंत तरी सगळे मिळून जायला पाहिजे आणि नाही व्हायला पाहिजे त्यांची फजिती असं वाटत होतं. त्यामुळे असं बाहेरचे रिपोर्ट होते की फार वाईट स्थिती महाराष्ट्रात तरी होणार आहे त्यांची. देशातलं काय आहे तो भाग चित्र वेगळा, पण महाराष्ट्रामध्ये धुव्वा उडणार आहे भाजपच्या या सगळ्या महायुतीचा. पण तरी देखील मी थोडंसं अप्रामाणिकपणा केला हे मला कबूल करायला पाहिजे की नाही असं नाही हो, पस्तीस चाळीसपर्यंत येतील त्यांच्या वगैरे मी बोललो. नंतर माझ्याच थोबाडीत बसले ना. आता कसं आहे की तुम्ही जे बघणारे लोकं असतात, व्ह्युअर्स असतात, तर ते जसं आपल्यावर प्रेम करतात तसं मग आपला रागही करतात. म्हणलं अनिलजी तुम्हाला काही पैशाची गरज नाही आहे, कुबेर बसला आहे तुमचा, तो सगळे खर्च करतो तुमचे, तुम्हाला कोणाकडून पैसे घ्यायची गरज नाही, कोणाच्या व्ह्यूची पर्वा नाही, सबस्क्रायबरची पर्वा नाही. तर तुम्ही फडणवीसांवरचं प्रेम घरी ठेवा ना.
हा भेटा घरी, चहा पाणी करा, हे करा, एकनाथ शिंदेंबरोबर गप्पा मारा, आमचं काही हरकत नाही. पण जेव्हा तुम्ही आमच्यासमोर बसता तेव्हा तुम्ही भूमिका तीच घ्यायला पाहिजे जी खरं सत्य काय आहे ते कटू असेल की तुमच्या मित्रांकरता. असं तर मित्र बोलतात पण कधी कधी, अरे काय अनिलजी असं, काय अनिलजी तसं. म्हणजे आता शिंदे गटातल्या कोणावर मी जर खूप टीका केली तर ते माझ्याकडे येत नाहीत कुणी, ते शिंदे साहेबांकडे तक्रार करतात. ते म्हणतात की अहो अनिलजीने असं केलं वगैरे वगैरे. पण आनंद दिघेने एकदा फार छान सांगितलं होतं, मी त्यांच्या एका नेत्यावर जहाल टीका केली होती आणि तो गेला त्यांच्याकडे, दिघे साहेबांकडे, की साहेब काय तुमचे मित्र आहेत. तर ते म्हणाले एक लक्षात ठेवा, अनिलजी जेव्हा लिहितात त्यावेळेला लिहायचो ना मी, तर ते खोटं लिहिणार नाहीत माझी खात्री आहे. त्यांनी जे लिहिलं ते खरं आहे की नाही तुम्ही सांगा, आणि तुम्हाला माहिती आहे ना ते खरं आहे, मलाही माहिती आहे ते खरं आहे. हो पण म्हणे जाहीरपणे, ते म्हणे तो मुद्दा त्यांचा, तर ते खोटं बोलले किंवा खोटं लिहिलं तर मी सांगेन. तर आताही मी तुम्हाला सांगतो की का मी असं फडणवीसांनी यांचं प्रेम आहे, ठीक आहे, खाजगीत मी व्यक्त करीन ते, आणि जाहीरपणे टीका केली म्हणून ते नाराज होत नाही. आणि असं मला जाब नाही विचार विचारतात कधी कधी की खरंच तुम्हाला असं वाटतं का, असं विचारलं एकदा फडणवीसांनी पण, खरंच तुम्हाला असं वाटतंय? म्हटलं हो, I am convinced, असं केलं त्यांनी. पण शिंदे साहेब तर अधिकच मोकळे आहेत, फारच अनौपचारिक आहेत. खरं म्हणजे त्या माणसाला ना एकट्याने भेटायचं संधी काही सगळ्यांना मिळू शकत नाही, पण असा एक दिलखुलास, दिलदार म्हटलं की लगेच लोकं म्हणतात हां पैसे पैसे दिले की दिलदार, असं नाही, दिलखुलास माणूस आहे, बेस्ट फ्रेंड, मित्र म्हणून एक आनंद दिघे, वसंतराव खरे यांच्यासारखंच मला जे बेस्ट फ्रेंड आयुष्यामध्ये पॉलिटिकल याच्यात मिळाले. बाकी माझे गॉडफादर होते बरं का, मी नावं खूप लोकांची घेतो पण ते गॉडफादर होते माझे, फ्रेंड नव्हते. हा अशोक फ्रेंड आहे, पण त्याचे बाबा शं शंकरराव चव्हाण हे माझे फ्रेंड नव्हते, ते गॉडफादर होते माझे. बरेच होते, रामराव आदिकांपासून खूप अगदी अंतुले बिंतुले दहा नावं मी घेतो. पण म्हणूनच आज मी सांगतोय ना, ते मी हे व्हिडिओ जातात ना त्यांच्याकडे, एकनाथ शिंदेकडे तर एक माणूस होता की जो माझे व्हिडिओ क्लिप्स करतो, कधी काय त्याचा सारांश काढतो आणि तो त्यांना सांगतो की अनिलजीने असं असं लिहिलं आहे वगैरे. श्रीकांतजींना पण सांगतात ते की बाबा अनिलजीने आज असं लिहिलं आहे वगैरे वगैरे. तर तुमच्याशी प्रामाणिक जर राहायचं असेल ना तर मला यात ते चार पाच गोष्टी आज कबूल केल्या पाहिजेत, कारण उद्या मी खोटा पडेन हो. आज मी असं तुमच्या समाधानाकरता नाही, आता मला गिरीसारखा म्हणतो, आता माझे गिरीचे मतभेद चालू आहेत. गिरी मला काय म्हणतो की तुम्ही भाजपच्या विरुद्ध बोललात की व्ह्यूज कमी होतात, सबस्क्रायबर काढून घेतात लोक, अनसबस्क्राईब करतात. म्हटलं करू दे ना, तुला जर अशी भीती वाटत असेल की सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स कमी होतात मी बी जे पी विरुद्ध बोललो, तू एकटा कर. तर दुसरे जे भाजपची तळी उचलणारे असतील, भाजपचे शाहीर भाट असतील आणि खोटं बोलायला तयार असतील, भाजप हरतोय हे दिसत असताना, त्यांना घे आणि तू व्हिडिओ कर. मला घेऊच नकोस तू. मी जे सत्य ते बोलणार आणि ते जर कटू असेल आणि त्याच्यामुळे तुझे जर सबस्क्रायबर आणि हे कमी होत असतील, अबे किती कमी होतात, त्याचे नव्वद हजारपर्यंत तो गेला होता. तर अलीकडे काही याच्यामध्ये मी सत्य सांगायला सुरुवात केली की बी जे पी अडचणीत आहे, अजितदादा चालले तिकडे वगैरे वगैरे, तर दहा हजार सबस्क्रायबर त्याचे कमी झाले आणि व्ह्यू तर जवळजवळ वीस पंचवीस हजारांनी कमी झाले त्याचे. त्याचं कसं आहे की त्याचं अवलंबून व्ह्यूजमुळे मिळणारे यूट्यूबवर आहे, त्यामुळे तो अस्वस्थ झाला. तो म्हणाला, साहेब आपले यूट्यूबचे येणारे पैसे पण कमी झाले एकदम. मी म्हटलं, मी कधी पैशाचा विचार करून करत नाही, तू पण करू नको. तो म्हणे नाही मला जायचं. मग मी कदाचित आता एक शक्यता अशी की चार पाच दिवस मी तुम्हाला दिसणार नाही, मग त्याला निर्णय घेऊ दे, बघूया काय भाजपची स्तुती करून काय व्ह्युअर्स वाढतात, सबस्क्रायबर वाढतात. कदाचित मी येणार नाही चार पाच दिवस मुद्दा भारत कावर. पण हे सांगायचं कारण असं की मी तुमच्याशी प्रामाणिकपणे बोलतो. पहिली गोष्ट अशी आहे ना की फडणवीस हे नायक होते चौदा ते एकोणीस या काळामध्ये, पण उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, संजय राऊत, सुषमा अंधारे आणि बरेचसे नेते विरोधी पक्षातले यांनी यशस्वीपणे त्यांना महाराष्ट्राचं खलनायक ठरवलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये मॅक्झिमम लोक पूर्वी शरद पवारांचा द्वेष करायचे. आज असं आहे की भाजप नेते अजित पवारांचा द्वेष करतात, तिरस्कार करतात, घृणा करतात, अंगावर पाल पडल्यासारखी त्यांची रिॲक्शन असते अजितदादांचं नाव घेतलं तर. पण महाराष्ट्रामध्ये आज अप्रियतेच्या लाटेवर, आपण काय म्हणतो लोकप्रियतेच्या लाटावर, अप्रियतेच्या लाटेवर जर कोण टॉपला असेल, देवेंद्र फडणवीस आहेत. हां, तुम्ही म्हणाल की त्यांना ब्राह्मण म्हणून बदनाम केलं गेलं आहे, ब्राह्मण म्हणून त्यांना टार्गेट केलं गेलं आहे, ते सॉफ्ट टार्गेट आहेत ब्राह्मण म्हणून वगैरे. काही अंशी खरं आहे, काही अंशी खरं आहे. आणि ते ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जात आहे हे ट्वेंटी पर्सेंट खरं आहे, एटी पर्सेंट दुसरी कारण आहे. आणि मनोज जरांगेंनी तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने त्यांना पेश केलं आणि त्यांना टार्गेट केलं, त्यामुळे तर आता फडणवीसांना तुम्ही चेहरा करणं, मी हे सगळ्यांशी बोलतो, बिंदास बोलतो, म्हणजे महाराष्ट्रातला मुसलमान समाज, मराठा समाज, धनगरांचंही तुम्ही काही केलेलं नाही तो समाज, दलित समाज, बौद्ध समाज, ख्रिश्चन समाज, म्हणजे राहिलं कोण तुमच्याकडे असा प्रश्न पडावा अशी स्थिती हो. भाजपमध्ये सुद्धा ओबीसी नाराज आहेत त्यांच्यावर, ज्या पद्धतीने ओबीसीमध्ये मराठ्यांना घुसवण्याचा प्रयत्न चालला आहे. गंमत अशी की महाराष्ट्रामध्ये जेवढा प्रयत्न फडणवीस स्वतःची प्रतिमा उजळवण्यासाठी करतात, श्रेय घेण्याचा आपल्या चेलेच्या पाटे, मी चमचे काटे नाही म्हणत, चेलेच्या पाटे म्हणतो, त्यांच्याकडून करतात, तेवढं त्यांच्या अंगाशी येत आहे. दुसरी गोष्ट, त्यांचे सुरुवातीला मधुर संबंध होते शिंदेंशी. आता त्यांचे चमचे काटे जे सारखं मुख्यमंत्री मुख्यमंत्री करतात ना, ते त्यामुळे त्यांना अडचणीत आणतायत आणि शिंदे आणि त्यांच्यामध्ये आता गॅप आलेली आहे. ही गॅप कम्युनिकेशन गॅप नाही आहे, पण भावनिक गॅप आलेली आहे. आता शिंदे त्यांच्याकडे प्रतिस्पर्धी म्हणून बघतात. पूर्वी तेच त्यांना आपले, हां मी असं म्हटलं तर त्याचं हे करू नका, पण एक कुणी आपल्याला मार्गदर्शन करणार मार्गदर्शक म्हणून पाहत होते की पाच वर्ष मुख्यमंत्री होते, आपल्याबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम करायला तयारी दाखवली, मोठी गोष्ट झाली, त्यांचा सल्ला ते ऐकत होते. पण बारीक बारीक बॉडी लँग्वेजमधून जेव्हा त्यांच्या जाणवायला लागलं त्यांना की हे आपल्याला नाही समजत, आणि ती तुच्छता फडणवीसांच्या बोलण्यातून पटकन प्रगट होते ठिकठिकाणी. एक बारीकशी घटना घडली की ज्यामुळे मी पण अस्वस्थ झालो पहिल्यांदा की अरे फडणवीस या पद्धतीने शिंद्यांचा विचार करतात. म्हणजे एका प्रकरणामध्ये मी शिंद्यांना काहीतरी, शिंदे साहेबांना काहीतरी सांगितलं होतं की हा विषय तुम्ही फडणवीसांशी बोला. तर एक सात आठ दिवसांनी नेहमीप्रमाणे मी भेटलो त्यांना, मी म्हटलं काय बोलणं झालं का फडणवीस साहेबांशी? असं मी बोलताना फडणवीस वगैरे म्हणत असतो तरी तिथे प्रोटोकॉल पाळतो मी. तर ते म्हणाले मला नाही वाटत की त्या विषयावर ते बोलावं त्यांच्याशी. ठीक आहे, मी बोलतो म्हटलं, मला काय <laughs> मला अडचण नाही, मी बोलतो, डायरेक्ट बोलतो त्यांच्याशी. त्यांच्याकडे गेलो होतो, त्या त्यांना मी म्हटलं की बाबा हा विषय असा असा आहे आणि त्याच्यावर मी शिंदेसाहेबांशी बोललो होतो आणि ते तुमच्याशी बोलणार होते, पण बोललेले नाहीत असं दिसतं. मी कशाला सांगू की शिंदेनीच मला सांगितलं की मी बोललो नाही, पण बोलले नाही तसं दिसतंय कारण मला पुढे काही घडलेलं दिसलं नाही. तर ते म्हणाले शिंदे माझ्याशी बोलत नाहीत बऱ्याच गोष्टी, ते मला घाबरतात. काय बोलले? ते मला घाबरतात. आणि he was proud of it. त्यांचा एक अहंकार, अभिमान मला जाणवला त्या वाक्यामध्ये. मी अस्वस्थ झालो की शिंदे तुम्हाला घाबरतात असं. आज स्थिती अशी आहे की उलटं झालं आहे की आता फडणवीस शिंदेना घाबरतात, पण ते कसे प्रशासकीय नव्हे, राजकीय दृष्ट्या. याचं कारण मराठा कार्ड आज शिंद्यांकडे आहे. दुसरी गोष्ट अशी की मनोज जरांगे, तुम्ही शरद पवारांवर त्यांचं बिल फाडताय ते चुकीचं आहे. किती वेळा सांगू, मनोज जरांगेचं बिल तुम्ही त्यांच्यावर फाडू नका. मनोज जरांगेला मोठं कुणी केलं या प्रश्नाचं एकमेव उत्तर एकनाथ शिंदे यांनी केलं हे आहे, आणि मीच ते सांगू शकतो आणि मी सांगितलं पाहिजे आणि तुम्ही ते ऐकलं पाहिजे आणि मान्य केलं पाहिजे. नाही खोटं बोलणार. हे काय मी काय स्तुती नाही ना करते मनोज जरांगे हे यांचं आहे म्हणून. लक्ष्मण हाके कोणाचं आहे सांगा? हां, माहिती आहे तुम्हाला? मग अहो हे सगळी कांगारूची पिल्लं असतात हो, त्या पिशवीत बसलेली असतात म्हणून ते प्रोटेक्ट होतात. बघा ना तुम्ही, राज ठाकरेंनी कुठेही भाषण केलं की त्याच्यावर खटला दाखल होतो, कुठे जरांग्यांवर खटले दाखल होतात, गुन्हे दाखल होतात. तुम्ही लक्षात घ्या, गुन्हा दाखल होणं, खटला न्यायालयात जाऊन दाखल होणं या वेगळ्या गोष्टी आहेत. आज जरांगेला प्रोटेक्शन कोणाचं आहे, जरांगेला उत्तेजन कोणाचं आहे, जरांगेला प्रोत्साहन कोणाचं आहे? जरांगेकडे आमाप कोट्यवधी रुपये येतात ते नाही आहेत यांच्याकडून, शिंद्यांकडून, ते मराठा समाजातले सधन लोक देत आहेत त्यांना. हे खरं आहे, हे खरं. पण शरद पवारांपेक्षा जवळ तो कोणाला आहे? नाही, शरद पवारांना तेवढं नाही आहे तुम्हाला वाटतं तेवढा. हां ठीक आहे, रोहित पवार जातो त्यांना आज तर त्यांनी सांगितलं की सपोर्ट दिला आम्ही, हे झाला लाठी मारतं काय बिघडलं वगैरे वगैरे, तर ओके आहे, रोहित पवार त्यांच्याशी संबंध ठेवून आहे. पण गंमत अशी की फडणवीसांच्या विरुद्धचं वादळ भाजपला भोवत आहे. वाईट विधान करतोय, मला वाईट वाटतंय बाबा की फडणवीसांविरुद्धचा राग भाजपवर येतोय आणि तो निवडणुकीत फार मोठ्या प्रमाणावर निघणार आहे. कारण भाजप म्हणजे फडणवीस आणि फडणवीस म्हणजे भाजप हे समीकरण फडणवीसांनीच निर्माण केलं आहे महाराष्ट्रात. त्यांच्या पक्षांतर्गत विरोधाचा पुरावा मी तुम्हाला हा देतो की आधी त्यांना सर्व सूत्रधार केले होते, जागा वाटपाचे सूत्रधार ते, कोण उमेदवार याचे सूत्रधार ते. आठ दिवसात केंद्राला निर्णय बदलावा लागला. मोदी शहांनी असं जाहीर केलं की हे पाच लोक त्याच्यामध्ये असतील आणि ते मिळून निर्णय घेतील या दोन्हीवर. हा फडणवीसांचा पराभव आहे. पण कसं आहे की वर्तमानपत्रात, मीडियामध्ये सुद्धा एक आहे उच्चवर्णीयांची लॉबी आहे, <laughs> ब्राह्मणांची म्हणू का, बरं चल म्हणतो आहे लॉबी, ते लोक फडणवीसांना प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करतात अशा वेळेला. म्हणून ह्या बातमीला त्या पद्धतीने हायलाईट नाही केलं की फडणवीसांवर आणखीन चार डोकी नेमली. दुसरी गोष्ट अशी आहे की मीडियाशी यांचे संबंध चांगले नाहीत हो. आता मागे भाऊ तोरसेकरला केवढा त्रास झाला काय सांगू तुम्हाला, त्याचे सबस्क्रायबर कट केले, त्याचे व्ह्युअर्स कट केले, त्यालाही आणखीन काय काय त्रास दिले ते सगळे भाऊनी सांगायला पाहिजे, मी नाही सांगू नको. पण प्रभाकर सूर्यवंशी, सुशील कुलकर्णी, भाऊ तोरसेकर हे किती जीवाचा आटापिटा केला, मोदींच्या बाजूने केला, फडणवीसांच्या बाजूने केला, भाजपच्या बाजूने केला, महायुतीच्या बाजूने केला, काय कमी केलं हो. ह्या तिघांनी मिळून जे केलं त्याच्या निगेटिव्हली संजय राऊतनी केलं, पण यांनी पॉझिटिव्हली केलं. मला तर वाटतं हे तिघं खरं म्हणजे त्यांचे प्रवक्ते व्हायला पाहिजे होते, ऑफिशियली नेते व्हायला पाहिजे, यांना तिकीटे द्यायला पाहिजे होती भाजपने. आता भाऊसारखी माणसं काही घेणार पण नाहीत ते, ते म्हणजे आम्ही काय कशा करता करत नाही, आम्हाला वाटतं म्हणून करतो. तो भाऊ तसंच आहे, भाऊ यांच्या जीवावर नाही. भाऊला आज दहा पंधरा लाख रुपये मिळतात म्हणतात, पण ते यूट्यूबमध्ये तुम्ही लोक जे बघता ना त्यातून मिळतात. आज सूर्यवंशीला पण किंवा सुशीलला पाच दहा लाख रुपये मिळत असतील, मिळणारच, त्यांचे व्ह्यूज आहेत ते, त्यांना बघतात लोक, कौतुक आहे त्यांचं. आजच आत्ता आम्ही इथला हा व्हिडिओ संपला की मी सूर्यवंशीकडे जातोय, त्यांनी फार सुंदर स्टुडिओ कांदिवलीला टाकला आहे, मी तो आता बघून आल्यावर त्याच्यावर सूर्यवंशीवर व्हिडिओ करणारच आहे. पण माझ्या यूट्यूबची सुरुवात आकार डी जी नाईनवर त्यांनी करून दिली.
माझा त्याचे जाऊ दे, उद्या वेगळा बोलतो मी त्याच्यावर, त्याचे माझ्यावर खूप उपकार आहेत. पण गंमत अशी की आपला मूळ विषय जो आहे, ह्यांचे बाकी मीडियाशी, अहो भाऊला तुम्ही त्रास देता आणि कुठल्या तरी एका बाईच्या सांगण्यावरून, किती गैर आहे, किती गैर आहे. आणि आरोप काय केला भाऊनी की बा सहाशे सातशे कोटी रुपये आले यूट्यूब करता, तर ते कुणालाच मिळाले नाही, कुणी खाल्ले, एवढा प्रश्न विचारला त्यांनी, तर त्याला केवढी मोठी शिक्षा दिली काय सांगू तुम्हाला मी. असं नाही चालत. दुसरी गोष्ट अशी की चॅनलवाले पण म्हणतात की भाजपवाले नेहमी अहंकारात असतात, स्वतःच्या मस्तीच असतात. They don't care for us, we don't care for them. आज तुम्हाला माहिती आहे का, संजय राऊत आणि complete electronic media, print मीडियासुद्धा, हा तुम्ही गोदी मीडिया गोदी मीडिया म्हणता, पण प्रत्यक्षामध्ये एक ही तीन चार पाच माणसं जर सोडली तर सगळे महाराष्ट्रातले यूट्यूबर्स त्यांची वाजवायलाच बसले. चॅनल तर धरलं की वाजवतातच. भाजपची सगळ्यात जास्त वाजवतो संजय, त्याच्या खालोखाल किंवा त्याच्या बरोबरीने चॅनल वाजवत. का तुम्ही चॅनलला सांभाळत नाही आहात? प्रत्येक गोष्ट पैशाने नाही हो सांभाळतायत. हा पैसे देतात. मी तो हा धंदा अनेक मुख्यमंत्र्यांकरता पण केला आहे, लोकांना, पत्रकारांना, विरोधकांना, असे आर टी आय ॲक्टिव्हिस्टपासून सगळ्यांना. मी तर सांगितलं मागे की बारा लोकांना तर मी कारच दिल्या होत्या, मी मोटरी दिल्या होत्या याच्याकरताच, मॅनेज करण्याकरता. तर ठीक आहे, पण पैशाने नाही होत मॅनेज. आणि तुम्ही तुमच्या ह्यानी होता, वागण्या बोलण्याच्या पद्धतीने होता, जवळीक सलगी. ए शिंदे बघा ना तुम्ही, अहो आत्ता गणपतीला छोट्या छोट्या पत्रकार ज्याचा पेपरचं नाव तो सोडून कोणाला माहिती नाही, त्यातल्या एकाला तर मी विनोद म्हणून म्हटलं तू छापतो कशाला रे, तू झेरॉक्स काढत जा आणि तुझ्या लोकांना देत जा ना, किंवा वाचून दाखवा एक एकेकाच्या घरी जाऊन, कारण दहाच लोकं वाचतात तुझा पेपर. हे अशाच्या सुद्धा ते आवर्जून घरी गेले. शिंद्यांचं हे फडणवीसांना जमणारे नाही, ही एनर्जी आहे शिंद्यांमध्ये, ती नाही त्यांच्यामध्ये. ते पटकन आता बघा त्यांचा चेहरा जर तुम्ही बघितलं, मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही अलिप्तपणे विचार करा, केवढा थकलेला दिसतो, श्रमलेला दिसतो, काळवंडलेला दिसतो. एक प्रकारची छाया त्यांच्यावर पडलेली आहे आणि ही छाया संकल्पित पराभवाची आहे असं मला वाटतं. त्यांना कळून चुकलं आहे की नाही महायुतीचं सरकार येत. प्रयत्न करायला हवेत, अजून वेळ गेलेली नाही आहे, अजूनही तुमच्यामध्ये एक वाक्यता नाही. आणि अजितदादाचं तर असं एक ते म्हणतात ना की ती उपमा मी द्यायची की नाही मला खरं म्हणजे कळत नाही आहे, पण ज्यांना हायड्रोसिल म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? गुगलवर जा आणि हायड्रोसिल म्हणजे काय ते चेक करा. तो महायुतीला झालेला अजित पवार म्हणजे एक हायड्रोसिल आहे असं मला वाटतं. तुम्हाला नसेल कळलं बरंच आहे, त्याच्यावरून काय मला हे नाही, पण ही उपमा मी <laughs> दिलेली, ही उपमा महायुतीचा हायड्रोसिल म्हणजे अजित पवार ही भाजपच्याच एका नेत्यांनी दिलेली उपमा आहे. मी नाव घेतलं तर तो लगेच मला बोलेल काय अनिल, इतके दोस्ती आमची की काय ते.
डायरेक्ट माझं नाव. <laughs> पण खरंच आहे की काय, आणि पण अर्थात ते फडणवीसांचा दोष नाही बरं का, ते वरतून आलेलं हायड्रोसिल आहे, उरावर बसवलेलं, चिकटवलेलं. <laughs> जाऊ दे. पण वर्तमानपत्रांना सुद्धा फेअर नाहीत ते त्यांच्याशी. दुसरी गोष्ट अशी की काय होतं आहे ना की निगेटिव्ह नॅरेटिव्हला उत्तर देणारा यांच्याकडे माणूस कोण हो? दिवसभरामध्ये दहा लोकं बोलतात यांच्या विरुद्ध महाआघाडीचे, आणि सगळे चांगल्या रीतीने बोलतात, फार मुद्देसूद बोलतात, युक्तिवाद प्रवण असं बोलतात. मुद्दा यांनी काय केलं रे केलं की खोडून काढतात, त्यांचं चुकलं की हाणतातच. पूर्वी एक संजय होता, मला आता संजयचे शिष्य मोठमोठ्या नेत्यांमध्ये विरोधी पक्षांचे दिसतात. आता उद्धव सुद्धा वेगळं बोलायला लागला. राज बोलत नाहीये कारण काय मला माहिती नाही, कळेल, पण कधीही राजपट बोलू शकेल. आणि राज जर उतरला मग संजय मागे पडला, मागे पडला म्हणजे मग राज तर सरकारची जी वाजवेल, मारील अगदी स्पष्ट शब्दात, त्याला सीमाच नाही. मग यांचा तर कोणीच वाली राहत नाही. आणि यांच्याकडे कोण उत्तर देणार? कोण? फडणवीस बोलतात, बावनकुळे जेव्हा बोलतात तेव्हा असं वाटतं नसते बोलले तर बरं झालं असतं. तीच यांची स्थिती आहे. त्यामुळे नितेश राणे सोडला तर अख्ख्या एवढ्या महाराष्ट्रात किती त्यांचे कोटी सदस्य असतील मला वाटतं, त्यांच्याकडे माणूस नाही, चेहरा नाही, प्रवक्ता नाही, नेता नाही, वक्ता नाही. कठीण. शरद पवार जेव्हा त्यांचे ते हात धरून असे चालतात ना, त्या प्रत्येक पावलाला ते किमान मला वाटतं एक लाखभर मतं मिळवत असते. एक दहा पावलं चालून गेले ना तर महाराष्ट्रामध्ये दहा लाख मतं त्यामुळे फिरत असतील की या वयामध्ये हा माणूस अजितदादासारखा त्याचा त्यांनी पालन पोषण करून मोठा केलेला दत्तक पुत्र, सुप्रिया सख्खी मुलगी असली तरी त्यांचा सख्खा दत्तक पुत्र अजितदादा होता, तो दगा देऊन जातो आणि वर तिकडे जाऊन म्हणतो की शिंदे फडणवीस यांना बाजूला ठेवा, मला मुख्यमंत्री करा. किळस वाटते लोकांना, किळस वाटते. आणि याच्या उलट शरद पवार वैशाव्याच्या ऐंशी ब्याऐंशीव्या वर्षी जेव्हा चालतात ना असा हात धरून आणि बोलतात ना, काय त्यांना बोलायचं ते बोलत असतात. तर टी व्हीमुळे आपल्याला बाजूला वाचता येतं, ते कळत नाही आपल्याला, ऐकू येत नाही, पण तरी तो माणूस अरे फडणवीस नाही करत एवढ्या एनर्जीनी ब्याऐंशी वर्षाचे शरद पवार जेव्हा फिरताना लोक बघतात तेव्हा लोकांची मनं जिंकतात होते. आणि आज मनं जिंकतायत, उद्या मतं जिंकणार आहेत ते. हे नाना पटोले वडेट्टीवार बोलतात तेव्हा उलटं होतं की यांनी दहा पावलं चालून दहा लाख मतं मिळवली असतील, हे दोघं तोंड उघडलं की यांच्या प्रत्येक शब्दागणित निदान दहा दहा हजार मतं कमी होतात. येडेच आहेत ते, काय पागलसारखं बोलत असतात. नशीब तर नशीब तो राहुल गांधी राहुल गांधी यांच्या डायरेक्ट संपर्कामध्ये आहे शरद पवार आणि संजय राऊतच्या.
इनडायरेक्टली उद्धवच्या, की त्यांनी प्रॉमिस करून टाकलं आहे उद्धवला की करतो. पण आता ह्यांनी जो पवित्रा घेतला आहे की अनिल देशमुखलाच आपण मुख्यमंत्री करूया. हा अनिल देशमुख सगळ्यांचे काटे काढले, सगळ्यांना जेवढ्यांना त्याला दीड वर्ष बसवलं, तो याच्यापैकी जे जे लोक त्याच्या नडलेत त्या सगळ्यांना जेलमध्ये बसवणार. कारण कुठे लागतं? अहो नंतर तर कोर्ट पण सोडताना जामीन देताना म्हणतं की यांच्यावर नाही आहे. आता केजरीवालला सोडलं, कोर्टाचा निर्णय जर नीट वाचलात तुम्ही, ठीक आहे. आता केजरीवाल हा विषय आपण घेऊया वेगळा उद्या वगैरे, पण सोडताना संजयला त्यांनी सांगितलं नाही याच्यावर आरोप ठेवा असं काहीच नाही आहे. क्लीन चिट दिली आणि संजयला सोडला, फक्त निर्दोष सोडला नाही कारण प्रोसिजर बाकी. तुम्ही अजितदादांवर पंच्याहत्तर हजार तुम्ही ज्यांच्यावर आरोप केला सगळे तुमच्याबरोबर आले ना, म्हणजे तुम्ही काय करता? तो रवींद्र वायकर बघा ना, तो संजयकडे येऊन रडला, उद्धवकडे येऊन रडला. तो म्हणाला बाहेर गाड्या उभ्या आहेत पोलिसांच्या, ते म्हणतात एकतर इकडे या शिंदे गटात नाहीतर हे कर. आता तो चौपन्न छप्पन मताने आलाय हे नशीब, ती दुसरी तर पडलीच त्यांची बाई. पण मित्रांनो खूप चुका करतायत आणि संघ परिवार आणि भाजपतली गॅप मिटते असं खरंच वाटतं का हो तुम्हाला? नाही मिळत, नाही मिटत. नाराज आहेत संघवाले सगळे, वरती मोदींवर नाराज आहेत, इथे फडणवीसांवर नाराज आहेत. महाराष्ट्रामध्ये संघ परिवार मदत करतोय त्यांना असं अजून तरी मला दिसत नाही. कारण बरेचसे लोक कसं आहे ना की तुम्ही माना न माना पण असं आहे की संघ परिवारातले लोक ब्राह्मण समाजातल्या लोकांशी वेगळे संबंध ठेवतात. असे माझे मित्र आहेत, काही ब्राह्मण मित्र जे संघ परिवारात आहेत, त्यांच्याशी मी बोलतो मोकळेपणाने, तर ते सांगतात की नाही आमचं मन विटलं आहे. हा मन विटलं आहे हा शब्द फार मोठा आहे. त्यामुळे मित्रांनो महाआघाडी आत्ता आत्ता तरी मात करते, त्यांना सगळ्यांना सद्बुद्धी सुचो. या मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी माघार घ्यावी फडणवीसांनी. अजितदादांनी तो तोंडातून ब्र काढू नये, सरळ मुकाट्याने आत्ताच जावं तिकडे. उगाच हे हायड्रोसिल सांभाळता सांभाळता फडणवीस शिंदे यांची तारांबळ होती, ती सर्जरी करावी आणि घेऊन जा तुमचा हायड्रोसिल तिकडे. पण आत्ता तरी मात करते, प्रचारामध्ये मात करते. अजून प्रचार सुरू व्हायचा, पण जे काय चाललं आहे त्याच्यात अपप्रचार करून प्रचारावर मात करते हे नक्की. बघूया पुढे काय होतं, जे घडेल ते मी तुमच्याशी प्रामाणिकपणे शेअर करेन. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.